आज जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस च्या सभेनिमित्त उपस्थित असणारे आणि या गटाचे अधिकृत उमेदवार अनिल भाऊ देसाई त्याचबरोबर तस तर सर्वच मंचाची नावं घेतली पाहिजे तर सन्मान्य व्यासपीठ त्या ठिकाणी उपस्थित असणारा कोकडवाड जिल्हा परिषद गडातील संपूर्ण जनसमुदाय तर मला विचारलं किल भाऊ दिली तुम्ही थांबला पण खरंच सांगतो मला तुमचा माझा इतिहास तुम्हाला माहित असेल बापूंच्या पासून या गटामध्ये आमच्या घरातले सर्व लोक जिल्हा परिषदेला निवडून आले परंतु आता निवडणुकीचा स्तर इतका बदलला आहे पूर्वीच्या काळात मी बापूंच्या बरोबर एकोणीसशे सत्त्याण्णव चा काळ होता कापूसवाडी मध्ये एक बैठकीला आलो होतो त्या काळात लोक मत कशी द्यायची कुठं मठींग आलो बापूंनी सगळ्यांना बोलवलं सगळे बसले सगळे जण बस म्हटले बापू कापूसवाडीला रस्ता नाही रस्त्याच काहीतरी करा सगळ्यांनी एकमुखी निर्णय घेतला की बापूंनी रस्त्याचं काम करायचं सगळं गाव बापूंच्या पाठीशी राहील आणि त्यानंतर त्या गावात परत जायची गरज नाही पडायची एक आणि एक मत त्या बापूसवाडीच पडलं बापूंनी निवडणूक झाल्यानंतर रस्त्याचं काम करून दिलं कामाला मत असायची त्या काळातला हा दर्जा होता जांभवणीत गेले मध्ये जांभवणी गाव म्हणत बापू वजलिंग विद्यालय शंभर टक्के ग्रांडेबल झाले परंतु हे विद्यालय जर रयत शिक्षण संस्थेला दिलं तर या ठिकाणी चांगला त्याचा विकास होईल बापूंनी मान्य केलं जवळपास ऐंशी नव्वद टक्के जांभवणी मतदान केलं आणि त्या काळात एकोणीशे सत्त्याण्णव साली शिवसेनेतून आमच्या परिषद सदस्य झाले त्यावेळी शब्दाला किंमत होती माणसाला किंमत होती तर आजकाल प्रचाराचा स्तर तुम्ही बघताय जिल्हा परिषदेची निवडणूक कशासाठी असते हे माणसं विसरून गेली जिला पर्षे। जिला पर्षे या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काम काय करते जिल्हा परिषद जिल्हा परिषद शिक्षणाचं काम करत असते जिल्हा परिषद महिलांच काम करत असते महिला परिषद आरोग्याचं काम करत असते या तीन विषयावर गेल्या दोन विरुद्ध सभेमध्ये आणि वरपूरच्या सभेमध्ये कोणी बोलताना तुम्हाला दिसलं का नाही ना या असले काही विषय यांच्या सभेमध्ये नसतात ना प्रचाराचे त्यांच्यामध्ये असतात तर विरलीच्या सरपंचांनी कापूसवाडी गावचा शाळेचा जो विकास केला तेवढा तरी इथल्या आमदारांनी कुठल्या शाळेचा केला का त्यामुळे त्यांना जिल्हा परिषद निवडणुकीत मत कशी मागायची याचं पण आता ट्रेनिंग घ्यायची गरज आहे इथ बापूराव नरवडे बापूशेड आमचे त्यांनी या ठिकाणी अम्ब्युलन्स देऊन या भागातल्या लोकांचा गोरगरीब लोकांचा मोठ्या दवाखान्यात घेऊन जायचा प्रश्न आरोग्याचा प्रश्न मिळवला ते तरी काम इथल्या कुठल्या आमदारांनी या गावासाठी केलं का महिला व बालविकास साठी इथला आमचा संदीप नरवडे सारखा छोटा करता बचत गटांच्या माध्यमातून जे काम करतो तेवढं तरी काम इथल्या कुठल्या आमदारांनी केलं का महिलांसाठी खऱ्या शिक्षण आरोग्य महिला बाल विकास या विषयावर या नेत्यांनी बोलायला पाहिजे ग्रामीण भागातले रस्ते या विषयावर लोकांनी बोलायला पाहिजे पण शेकडो कोटींचे बोर्ड लावणे शेकडो कोटीचे बोर्ड लावले जातात असं सांगितलं जात सगळी कामं आम्हीच केली आता तुम्हाला एक गमत सांगतो दोन हजार नऊ पासून एक आमदार तुम्हाला आहे डीपीडीसीच्या माध्यमातून फंड आपल्या तालुक्याला पाठवून दिले जातात डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटसाठी फंड दिले जातात त्या डीपीडीसीतून येणारा पैसा या तालुक्यातले लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांच्या सांगण्यावरून विविध कामावर टाकला जातो जर पैसेच तुम्हाला खर्चायला दिले असतील तर आणि त्या पैशातून या तालुक्यात काम होणार असेल आणि तेच सगळी काम मीच केली म्हणत असेल तर एक काय करायचं पैसे तुम्हाला आपलेच आहेत ना आपल्याच पैशांना आपलीच कामं केली जातात आणि वेगळं काय म्हणजे आमदार आहे म्हणून सगळं मीच केलं असं नसतं ही सगळी कामं आपल्याच पैशातून होतात शासकीय पैशातून होतात आपल्या मागणीनुसार झाली पाहिजे पण इथं पद्धत कशी चालू झाली पाहिजे का कोणाला डीपी पाहिजे असला तर भोरडवाडीला या म्हणजे डीपी देणं हे बीच काम आहे तो आपला अधिकार आहे पण त्यासाठी कोणाच्या तरी पाय धरायला लागत आता यापुढे सुद्धा कोकणवाडच्या जनतेला जिल्हा परिषदेची कामं काही करायची असतील त्यासाठी धरायला भोरडवाडीला नाही का यासाठी आपल्याला कोकणवाड जिल्हा परिषद गटामध्ये इथं तुमच्या आमच्यात राहणाराच नेता पाहिजे त्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना अशी विनंती आहे यानंतर आपल्याला अनिल देशांना ऐकायचं माझी तुम्हाला विनंती आहे खऱ्या अर्थाने देशात काय चाललंय लक्ष द्या तुमच्या वकील साहेबांनी सांगितलं की या देशाचा खऱ्या अर्थानं रास चाललाय देशावर प्रचंड कर्ज करून ठेवलंय गोर गरीब शेतकऱ्याची कर्ज माफी करताना यांच्या जीवावर येत पण चौदा लाख कोटीची यांनी अदानी अंबानी सारख्या करोड कर्ज माफी केली देशातली आरोग्य व्यवस्था बिघडलेली आहे देशाचं एकंदरीत तुम्ही डॉलरचा रेट बघितला असेल एक्सपोर्टची परिस्थिती बघितली असेल परदेशातून आपल्या लोकांना बाहेर हे असेल एकंदरीत या देशामध्ये जातीपातीच्या नावाखाली लोकांना एकमेकांना लढवण्याचं काम केलं जातं आणि आपल्याला मध्ये अडकून मतं घेतली जातात शाही चालले लोकशाही संपत चालले त्यामुळं जसं त्यांनी उदाहरण दिलं की एक चिमणी पाणी टाकत असते तेव्हा म्हणते किमान जंगल वाचवायचा मी प्रयत्न केला याचा मला अभिमान तसच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षा विरोधी पक्षात मी आहे मला अभिमान आहे या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी एक मी एकटा जरी असलो तरी मी त्यासाठी लढतोय आणि तुमची आपल्या या जिल्हा परिषद गटाची स्वाभिमानी जनता आमच्यावर प्रेम करणारी जनता असाच एक मोठा लढा उभा करेल आणि ह्या त्यांना कारण गोरे चालणार नाही आंधे गटात एक गोरे तिकडं औंध गटात एक गोरे तुकोडवाड गटात एक गोरे बँकेत गोरे सिद्धनाथ बँकेत गोरे मंत्री गोरे सगळे गोरे का <laughs> बाकीच्या कार्यकर्त्यांनी कुठे जायचं सामान्य कार्यकर्ता जो त्यांच्यासाठी लढतो त्यांच्यासाठी मत देतो मत गोळा करत असतो त्यांनी कुठे जायचं त्यांना संधी कधी मिळणार कसलीच संधी नाही त्यांना पैसा घरात आणला पाहिजे त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी विचार करून मतदान करा विशेषतः कुकडवाड जिल्हा परिषद गटातील माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या मित्रमंडळींना कार्यकर्त्यांना माझं सांगाय की अनिल देसाई नाही आपण जगताप निवडणूक लढवतोय असं समजून तुम्ही या निवडणूक माझ्यावर प्रेम करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला कधीही अनिल भाऊ जरी दुखवलं असलं त्यांचा कधी प्रॉब्लेम आला असला तरी मीच निवडणूक लढवतोय असं समजून या निवडणुकीला सामोरं जा एवढं मी आव्हान करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा झुंजार न्यूज महाराष्ट्र